हॅलो नमस्कार, कशा आहेत सगळ्या? मस्त ना? तर आजचा दिवस तुम्हाला खूप मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाची शनी प्रार्थना. तर बघा आज अक्षयतृतीया आणि अक्षय तृतीयाला सकाळ सकाळी लवकर उठले बघा. तर कसं आहे सकाळचं वातावरण ते पण बघा. आणि इथे बघा मस्त अशी देवपूजा पण झालेली आहे. फुलं बिलं देवाला घातलेले आहेत मस्तपैकी. आणि आता चालू आहे तर चहा बनवायचं. तर इथं पहिला दूध तापवून घेतलं आहे आणि आता चहा बनवायचं झालं आहे. तर अक्षय तृतीयाच्या सर्वांना खूप खूप अशा शुभेच्छा. तर बघा इथे झालेला आहे चहा तयार. आणि आता इथं चालू आहे भजीचं पीठ भिजवते मम्मी. तर सगळं असं त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, ते आता मिक्स करून घ्यायला लागल्या. आणि इथे बघा आमटीसाठी तयारी करून घेतलेलं आहे. लसूण, खोबरं, कोथिंबीर निवडून घेतले.
झाल्या का नाही सगळ्यांच्या पोळ्या? तर आमचं तर चाललेत बघा. मी इथं आता बेसन पीठ पण असं भिजवून घेतले भजी तळण्यासाठी. आणि या घरी बनवलेल्याच कुरड्या इथं बघू शकताय. आणि पापड पण घरीच बनवलेलं आहे. आणि आमटी बनवण्यासाठी हे सगळं साहित्य मी पूर्ण तयार करून घेतलेलं आहे. इथं पीठ पण मळून असं भिजू घातलंय बघा, कारण पीठ चांगलं जर भिजलं तर आपल्या पोळ्या एकदम छान मस्त येतात. तर असं भिजू घातलेलं आहे पीठ. तर चला आता ही भजी आणि कुरडे पण आपल्याला तळून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपली डाळ शिजते, डाळ शिजाय टाकले आणि इथं भात पण बनवून घेतलं मस्तपैकी.
आणि आता इथे कुरडई पापड पण तळून घेतले बघा. कुरडई पापड भजी असं बनवलेलं आहे तळून. आणि मग इथं पापड त्यानंतर तळून झाले, इथं तळून घेणार आहे त्या भजी. तर भजीचं पीठ बघा अशा प्रकारे भिजलेलं आहे मस्तपैकी. यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि ते मिक्स करून घ्यायचं आणि नंतर त्याच्या तेलामध्ये भजी सोडायची. तर बघा अशा प्रकारे छोटे छोटे भजी सोडून घ्यायला लागले. तर अशाच प्रकारे आता सगळं भजी तळून घ्यायला मम्मी.
हे बघा, असं एक पलटी मारून घेतली भजीला. हे बघा, अशाच प्रकारे सगळं भजी बनवून घेतलेले आहेत आता. तर बघा, इथं भजी, कुरडी, पापड त्यांनी सगळं बनवून झालेलं आहे. आणि आता इथं आंबे शिकरण बनवण्यासाठी घेतलेलं आहे बघा, आंबे आमरस बनवण्यासाठी. तर असं आंब्याचा आतला गर काढून घेतलेला आणि त्यामध्ये थोडीशी साखर टाकल्या आणि बघा, अशा प्रकारे झालेला आहे आमरस तयार. आता आमरस, भजी आणि कुरडे पापड तळून झालेले आहे. आणि इथं बघा निघालेली येळवणी, आता आमटी बनवायची आहे. तर एवढी अशी येळवणी निघालेली आहे. तर हे सगळं आमटीसाठी साहित्य, इथं लाल तिखट आपला, तर येळवणी. आता इथं बघा पातेल्यामध्ये तेल गरम होण्यासाठी टाकले, त्यामध्ये टाकलेलं आहे लवंगा आणि भरपूर असा कढीपत्ता. कढीपत्ता चांगला झाला की त्यामध्ये टाकलेला आहे मोहरी आणि जिरे. नंतर टाकलेलं आहे भरपूर असं लसूण आणि हे चांगलं आता तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यामध्ये टाकलेलं आहे लाल तिखट, हळद आणि बाकी काही गोडा मसाला ते टाकलेला आहे. हे चांगलं घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये टाकलेलं आहे खोबरं. खोबरं पण मस्त असं तेलामध्ये परतून घेतलेलं आहे 2 ते 3 मिनटं. आणि आता यामध्ये टाकायचे आपले कांदा लसूण मसाला म्हणजे चटणी, ते पण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकलेली थोडी थोडी चमच्याने येळवणी टाकते मग. बघा, या अशा प्रकारे थोडंसं शिजवायचं येळवणी टाकून 2 मिनटं. आणि त्यामध्ये सगळी आता येळवणी ओतलेली आहे. मग अशा प्रकारे सगळे ओतलेले येळवणी आणि बघा अशा प्रकारे झालेलं आहे. त्यामध्ये टाकूया आता चवीनुसार मीठ. तर मीठ टाकलेलं चवीनुसार. आणि हे बघा, आपली अशी आमटी तयार झालेली आहे. मस्त कलर पण मस्त आलेला आहे, टेस्ट पण तशीच मस्त झालेली असणार आहे. आणि राहिली आता आहे मस्त कोथिंबीर. तर हिरवीगार अशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे. आणि आता इथं पुरण पण बारीक करून घेतलेलं आहे. आणि इथं चालू आहे मम्मीचं पोळ्या बनवायच्या. तर इथं आता पोळ्या बनवून घेते मम्मी. तर तुमचा अक्षय तृतीयाच्या सणाला तुम्ही काय काय बनवता ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा कमेंटमध्ये.
तर बघा सगळा असा स्वयंपाक झालेला आहे आणि अक्षय तृतीयाचा पण नैवेद्य दाखवायला घेऊन गेलेले आहेत पप्पा आणि देवाला पण असं नैवेद्य दाखवलाय बघा मस्त असा.